नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या घोरकष्टोद्धारण स्तोत्रातील तिसरा श्लोक आज आपण पाहू. पापं तापं व्याधिमाधीं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारन्नो वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. आता एकेका शब्दांचा अर्थ पाहू. हे दत्तात्रेया, तू आमचे पापम म्हणजे पाप, तापम म्हणजे ताप, तीन प्रकारचे असतात ना, अधिदैविक, आध्यात्मिक आणि अधिभौतिक, असे आमचे त्रिविध ताप त्यांचा नाश कर, आमच्या पापाचा नाश कर. व्याधी म्हणजे ज्या शारीरिक पीडा आहेत त्यांचा नाश कर. आधीम म्हणजे मानसिक व्यथा ज्या आहेत, मनोविकार आहेत त्यांचाही नाश कर. च दैन्यम आणि गरिबी, दैन्य, दुःख यांचाही नाश कर. अजून कसा कशाचा नाश करावा दत्ताने, तर भीती, आम्हाला जी अनाठाई भीती, मुख्य म्हणजे आपल्याला भीती कसली वाटते ती मृत्यूची, तर या मृत्यूच्या भीतीचा सुद्धा तू नाश कर. क्लेशम, आम्हाला होणारे जे क्लेश आहेत, दुःख आहे त्यांचा नाश कर. त्वम हराशु त्वत अन्यम म्हणजे हराशु म्हणजे हर आणि आशु असे दोन शब्द. ह्या सर्व जे काही दैन्य दुःख आम्ही जे काय भोगतो आहोत त्यांचं तू लवकरात लवकर हर म्हणजे हरण कर, हे नाहीसं कर. का? याचं कारण ईशास्तजूर्ते असा शब्द आहे पुढच्या चरणामध्ये. ईश आणि अस्तजूर्ते. अस्तजूर्ते म्हणजे पीडाहारी, पाप नाहीसे करणारा. हे अस्तजूर्ते ईश, हे पीडेचा नाश करणारा ईश्वरा, त्रातारं नहावीक्ष, तुझ्याशिवाय आम्हाला कोणीही त्रातारम म्हणजे त्राता नाही, आमचं रक्षण तुझ्याशिवाय कोणीही करू शकत नाही. त्यामुळे घोरात कष्टात उद्धर अस्मान, आम्हाला सोडव, घोर संकटातून आमची सुटका कर. नहा नमहा ते, आम्ही तुला नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.